आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विदर्भातील कळमेश्वर, धापेवाडा, त्याचप्रमाणे नागपुरातील गोळीबार चौक आणि इतवारी इथं हातमाग कारागिरांच्या कौशल्याद्वारे तयार झालेले हातमागाचे कापड आणि वस्तू यांना नवीन तंत्रज्ञानाद्वारे आधुनिक पिढीला आवडतील अशा रीतीने तयार करणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलं. सिव्हिल लाईन्स स्थित दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्राच्या परिसरात केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या विणकर सेवा केंद्राद्वारे ८ फेब्रुवारी ते १४ फेब्रुवारी अशा ७ दिवसीय हातमाग प्रदर्शनाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी राज्याचे वस्त्रोद्योग आयुक्त संजय दैने, विणकर सेवा केंद्राचे उपसंचालक ठुबरीकर आणि सहाय्यक संचालक पवनीकर उपस्थित होते. सामान्य जनतेसाठी हे प्रदर्शन दुपारी १ ते रात्री ९:३० वाजेपर्यंत उघडं राहणार आहे. मध्य रेल्वे नागपूर विभागामार्फत इंदूर नागपूर वंदे भारत एक्सप्रेस गाडी क्रमांक 20911, 20912च्या नागपूर स्थानकावरील आगमन आणि प्रस्थान वेळांमध्ये बदल करण्यात आला आहे. गाडी क्रमांक 20911 इंदूर नागपूर वंदे भारत एक्सप्रेस आता दुपारी 2:30 वाजताऐवजी 2 वाजून 35 मिनिटांनी रेल्वे स्थानकावर पोहोचेल, तर गाडी क्रमांक 20912 नागपूर इंदूर वंदे भारत एक्सप्रेसच्या प्रस्थानाच्या वेळेत कोणताही बदल झालेला नाही. प्रवाशांनी या सुधारित वेळेनुसार आपल्या प्रवासाची योजना आखावी अशी विनंती करण्यात आली आहे. आजवर गडचिरोली देशातील नक्षलग्रस्त आणि मागास जिल्हा मानला जात होता, पण आता बहुतांश नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यामुळे आता ते मुख्य प्रवाहात सहभागी झाले आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं विविध प्रकल्प आणले. तसेच गडचिरोलीमध्ये स्टील उद्योग आकारात असल्यानं आगामी काळात गडचिरोली हा राज्यातील सर्वाधिक राजस्व देणारा जिल्हा ठरणार असल्याचा विश्वास केंद्रीय मंत्री आणि ॲडव्हान्टेज विदर्भ 2025 परिषदेचे प्रेरणास्त्रोत नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. ॲडव्हान्टेज विदर्भ 2025 या त्रिदिवसीय परिषदेच्या दुसऱ्या दिवशी आज सायंकाळी परिषद स्थळावरील मीडिया सेंटरमध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. ॲडव्हान्टेज विदर्भ परिषदेत स्टार्टअप, बांबू प्रकल्प, खादी कापड, अन्न प्रक्रिया क्षेत्रात मोठी गुंतवणूक आली आहे. अनेक उद्योजकांनी गुंतवणुकीस स्वारस्य दाखवलं आहे. विदर्भात सर्वात कमी तापमान भंडारा आणि यवतमाळ इथं 15 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर सर्वाधिक कमाल तापमान अकोला इथं 35 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपुरात 16.3 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान तर 32.4 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. यानंतरचं ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.